अतिवृष्टीमुळे कुंभेफळ गावाचा संपर्क तुटला. आमदार अर्जुन खोतकर यांची कमरे इतक्या पाण्यात जाऊन पाहणी, गावकऱ्यांना दिले नवीन पुलाचे आश्वासन. मराठवाड्यासह जालना जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम असून नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत जालना तालूक्यातील कुंबेफळ गावाचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. गावकऱ्यांना बाहेर जाणे अशक्य झाले असून जीवनावश्यक वस्तूंचाही तुटवडा निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे. या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आज सकाळी नऊ वाजता आमदार अर्जुन खोतकर स्वतः कुंभेफळ येथे गेले. कमरे इतक्या पाण्यात मानवी साखळी करून त्यांनी गावात जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. गावकऱ्यांनी आमदार खोतकरांकडे सर्वप्रथम नवीन पुलाची मागणी केली. यावर प्रतिसाद देताना खोतकर म्हणाले, कुंभेफळ गावाला जोडणारा मजबूत व नवा पूल तातडीने मंजूर करून बांधला जाईल. सरकारकडे यासाठी मी स्वतः पाठपुरावा करीन. सरसकट नुकसान भरपाई देण्याची त्यांची मागणी योग्य असून ती निश्चित पूर्ण केली जाईल, असेही खोतकरांनी स्पष्ट केले.
खरं तर आज सकाळी नऊ वाजता मी कुंभेफळ या गावामध्ये होतो आणि गावाचा संपर्क तुटलेला आहे. गावातल्या लोकांना बाहेर पडता येत नाही. मी स्वतः कमरा एवढ्या पाण्यातून त्या ठिकाणी गावामध्ये गेलो. माझे व्हिडिओ तुम्हाला आहे, दाखवतो, तुम्ही बघितलं, तुम्ही पण बघितलेले आहेत. आणि तेही पन्नास माणसं एकमेकाला धरून आम्ही त्या ठिकाणी गावात गेलो. त्या गावाचा रस्ता पूल मीच केलेला आहे, परंतु आता अतिवृष्टी झाल्यामुळं त्या गावातल्या लोकांची मागणी पुलाची, ती पुलाची मागणी तातडीने मी मंजूर करतो. शेतपिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि लोकांची मागणी आहे की सरसगट त्या ठिकाणी पंचनामे केले पाहिजे, ही मागणी आणि ही मागणी निश्चितपणे पूर्ण केली जाईल.
राज्यामध्ये
सरसकट नुकसान भरपाईची मागणी होती शेतकऱ्याकडून.
हो, शंभर टक्के सरसकट नुकसान भरपाईची मागणी होते आणि ती एक दोन नाही, सर्व शेतकरी मागणी करतात आणि मला असं वाटतं की सरकार त्यामध्ये निर्णय घेईल.
राज्याचे कृषी मंत्री यांनी तहसीलदार, उपविभागीय अधिकाऱ्यांना सरसकट पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत. मात्र राज्यात अद्यापपर्यंत ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तुमची भूमिका काय असेल?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अजून भूमिका स्पष्ट केलेली नाही. मुख्यमंत्री महोदय या सर्व पंचनामे पाहून करू असं म्हणले. मला असं वाटतं की एक दोन दिवसामध्ये हे होईल.
आपली काय भूमिका असणार सर?
हा, माझी तर शंभर टक्के भूमिका आहे की सरसकट पंचनामे झाले पाहिजे.
ओला दुष्काळ संदर्भात
ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे हो, राज्यभरात.
राज्यभरात. Thank you.